कोकणात देवदेवतांची अनेक शक्तिपीठं आहेत. त्यातीलच एक म्हणजे नवसाला पावणारी, हाकेला धावणारी वेंगुर्ला तालुक्यातील शिरोडा येथील श्रीदेवी माऊली. शिरोडा सिंधुदुर्ग जिल्ह्यातील वेंगुर्ला तालुक्यातील ऐतिहासिक वारसा लाभलेलं गाव, त्याचबरोबर पर्यटनदृष्ट्या सुखी समृद्ध गाव. विस्तीर्ण समुद्र किनारा, सोनेरी वाळू, आठवडा बाजारपेठ, मत्स्य बाजार, ऐतिहासिक मिठागरे, छोट्या डोंगर रांगा तसेच आंबा काजूच्या बागांसाठी, भात शेतीसाठी प्रसिद्ध हे शिरोडा गाव. शिरोडा गावचा समुद्र किनारा वेळागर म्हणजेच पॅराडाईज बीच या नावानं प्रसिद्ध आहे. देशविदेशातील पर्यटक या ठिकाणी भेटी देत असतात. याच गावचं श्रद्धास्थान म्हणजे श्रीदेवी माऊली. श्रीदेवी माऊली महालक्ष्मी, महासरस्वती, महाकालीचा अवतार आहे. शिरोड्यासारख्या ऐतिहासिक महत्त्व असलेल्या गावचं हे श्रद्धास्थान. देवस्थानच्या प्रमुख मानकऱ्यांच्या हातून श्रीदेवी माऊलीची स्थापना केली गेली. या मंदिरात 4 मार्च ते 12 मार्च या कालावधीत तब्बल 16 वर्षांनंतर सहस्रचंडी अनुष्ठान सोहळा होतोय. संपूर्ण शिरोडा गावात हा उत्सव दीपावलीप्रमाणे साजरा होतोय. शिरोडा नगरी या धार्मिक उत्सवानिमित्त सजवण्यात आली आहे. प्रत्येक घरात उत्साहाचं वातावरण पाहायला मिळतंय. एका परदेशी व्यापाऱ्याचं मालवाहू गलबत शिरोडा समुद्रकिनारी परिसरात वादळरूपी संकटात सापडलं. त्या गलबतात एक देवीची मूर्ती होती. त्या व्यापाऱ्याने मूर्ती समोर बसून प्रार्थना केली, हे देवी, जर हे वादळ शांत होऊन संकट टळलं तर याच गावात तुझी मूर्ती मूळ मानकऱ्यांच्या हातून स्थापन करेन. आणि काय आश्चर्य, वादळ शांत झालं, संकट टळलं. व्यापाऱ्याने त्वरित शिरोडा येथील प्रमुख मानकऱ्यांशी संपर्क साधला. व्यापारी आणि डोक्यावर मूर्ती घेतलेला इसम आत्ताच्या देवालयाच्या परिसरात आले आणि प्रमुख गावकर मानकऱ्यांच्या हातून श्रीदेवी माऊलीच्या मूर्तीची स्थापना केली. ही स्थापना शिवकाळात केली गेली. त्या दिवसापासून श्रीदेवी माऊलीच्या भक्ती श्रद्धेचा नंदादीप अखंड तेवत ठेवलेला आहे. हे देवस्थान शिरोडा येथील धाकटे परब, गावडे, थोरले परब, हाडकी आणि नाबर या 5 घराण्यातील मूळ पुरुषांनी अनादिकाली स्थापन केलं. या देवस्थानची सर्व धार्मिक कामे, उत्सव हिंदू धर्मशास्त्रानुसार कायमस्वरूपी व्यवस्थितपणे पार पाडण्यासाठी स्वतःची जमीन दिली. आज ती जमीन देवस्थानच्या ताब्यात आहे. या 5 घराण्यातील मानकरी देवस्थानचा कारभार पाहतात. ही पाचही वकले गुण्या गोविंदानं, एकोपानं, सहकार्यानं पिढ्यानपिढ्या नांदतायत.
पाचही मानकरी एकमतानं देवस्थानचे निर्णय घेतात. 1930च्या मिठाच्या सत्याग्रहामध्ये या देवस्थाननं सत्याग्रहींना देवस्थानच्या धर्मशाळेत आश्रय दिला. इंग्रजांविरुद्ध सहकार्य केल्याबद्दल त्यावेळच्या देवस्थानच्या विश्वस्तांना तुरुंगवासाची शिक्षा देण्यात आली होती. सत्याग्रहाचे नेतृत्व करणारे कैलासवासी मामासाहेब देवगिरीकर यांनी या देवस्थानाबद्दल गौरवोद्गार काढले. श्रीदेवी माऊली देवस्थानमध्ये हिंदू धर्मातील प्रत्येक उत्सव साजरा केला जातो, हे या देवस्थानचं वैशिष्ट्य आहे. तसेच वर्षातील 365 दिवस मंदिरात भजन नामस्मरण केलं जातं. प्रत्येक एकादशीला जागराच्या रूपानं भजन नामस्मरण केलं जातं. पहाटे काकड आरती केली जाते. रामनवमी, हनुमान जयंती, श्रावणामध्ये 7 दिवस ज्ञानेश्वरी पारायण ते अखंड भजनी सप्ताह, भागवत सप्ताह, नवरात्रोत्सव, गुरुद्वादशी, एकनाथ पष्टी, तुकाराम बीज, कार्तिक एकादशी, माऊली देवीचा वार्षिक जत्रोत्सव, नितकारी जत्रोत्सव, गिरोबा पुरमार जत्रोत्सव, श्रीदेवी जोगेश्वरीचा हरतीर, 15 दिवसांचा शिमगोत्सव आदी उत्सव विशेष पद्धतीने साजरे केले जातात. या उत्सवासाठीच देवस्थानचा सर्वाधिक खर्च होतो. या उत्सवांच्या रूपानं धार्मिक, सांस्कृतिक, सामाजिक, आध्यात्मिक एकात्मता टिकून राहिलेली आहे. गावच्या कल्याणासाठी, गावात सुखशांती समृद्धीसाठी 1983 साली मंदिरात शतचंडी महोत्सव पार पडला. संपूर्ण गावच्या वतीनं हा विधी पार पडला. गावच्या एकतेचं ते प्रतीक होतं. गावातील सर्व स्तरातील व्यक्तींनी या कार्यक्रमास आर्थिक मदत करून शारीरिक कष्टाचं कामही केलं. आजही हा महोत्सव गावकऱ्यांच्या स्मरणात आहे. यातून जी रक्कम शिल्लक राहिली त्यातून सभामंडप बांधण्याची कल्पना पुढे आली आणि शतचंडी विधीची आठवण म्हणून श्रीदेवी माऊली सभागृह शतचंडी स्मारक बांधण्याचं निश्चित झालं. शिरोडा गावातील समाज हा गरीब, अशिक्षित होता. या समाजाच्या आर्थिक प्रगतीसाठी लोकांना रोजगार मिळावा म्हणून या देवस्थाननं 1886 साली मिठागराची निर्मिती केली आणि लोकांना रोजगार मिळवून दिला. आजही हा रोजगार लोकांना मिळतोय. देवस्थान मालकीच्या माडबागायतीमध्ये लोकांना रोजगार मिळतोय. शिरोडा पंचक्रोशीचा शैक्षणिक विकास व्हावा म्हणून या देवस्थाननं छात्र कुलोत्पन्न मराठा समाज मुंबई या संस्थेच्या शैक्षणिक कार्यासाठी जमीन दिली आहे. तसेच इंग्रजी माध्यमाच्या शाळेला रस्त्यासाठी जमीन दिली आहे. 1999 मध्ये देवस्थाननं सर्व मंदिराच्या जीर्णोद्धाराचा संकल्प केला आणि 2009 साली या संकल्पाची पूर्तता झाली. 10 वर्षांच्या कार्यकालात हे महान कार्य देवस्थाननं पूर्ण केलं आणि या आनंदाप्रित्यर्थ देवस्थाननं 10 एप्रिल 2009 ते 18 एप्रिल 2009 या कालावधीत संप्रोषण विधी आणि सहस्रचंडी महोत्सव आयोजित केला.
या गावातील सर्व स्तरातील लोकांचा सहभाग होता. सर्व लोकांनी एकमतानं एक दिलानं हा महोत्सव पार पडला. या महान कार्यासाठी लोकांनी आपल्या आर्थिक परिस्थितीप्रमाणे देणगी देऊन देवस्थानला सहकार्य केलं. श्रीदेवी माऊली पंचायतन देवस्थान हे शिरोडा गावचं एक वैभवशाली देवस्थान. शिरोडा गावच्या मध्यभागी बाजारपेठेला लागून हे देवस्थान आहे. श्रीदेवी माऊली हे देवस्थान मधील प्रमुख म्हणजेच ग्रामदैवत. या पंचायतन देवस्थानमध्ये श्रीदेवी माऊली, श्रीदेव महादेव, श्रीदेव नितकारी, श्रीदेव जोगेश्वरी, श्रीदेव गिरोबा, श्रीदेव जागनाथ, श्रीदेव दांडेकर या देवतांचा समावेश आहे. श्रीदेवी माऊलीचे मंदिर पूर्वाभिमुख असून मंदिराच्या डाव्या बाजूला श्रीदेव पुरमाराचं मंदिर आहे, तर उजव्या बाजूला श्रीदेव घाडवस मंदिर आहे. समोर श्री जागनाथाचं मंदिर आहे. श्रीदेव पुरमाराच्या मागे श्रीदेव निराकाराची घुमटी आहे. माऊली मंदिराच्या समोर उजव्या बाजूला दीपस्तंभ आहे, तर समोर डाव्या बाजूला मागच्या बाजूला धर्मशाळा आहे. या देवस्थानचं कार्यालय आहे. परिसराच्या मध्यभागी श्रीदेव ब्राह्मणाचा पिंपळपार आहे. देवालयाचं भव्य प्रवेशद्वार हे मानकऱ्यांपैकी मिठाचा व्यवसाय करणाऱ्या लोकांनी बांधलेला आहे. मंदिराच्या समोरचा नगरखाना लक्ष वेधून घेतो. श्रीदेवी माऊली मंदिराच्या समोर 100 मीटर अंतरावर श्रीदेवी जोगेश्वरी मंदिर आहे. तिथंच पातोळी देवस्थान आहे. तेथून 100 मीटर अंतरावर श्रीदेवी नितकारी देवतेचं मंदिर आहे. मंदिराच्या उजव्या बाजूला 1.5 किलोमीटरवर श्रीदेव गिरोबाचं मंदिर आहे, तर सावंतवाडी शिरोडा रस्त्यालगत श्रीदेव दांडेकराचं मंदिर आहे. या देवस्थानमध्ये परंपरागत मान पद्धती आहे. मानकरी यांच्या एकमतानं देवस्थानचे निर्णय घेतले जातात. श्रीदेवी माऊली हे श्री महालक्ष्मीचं रूप, त्यामुळे ती आदिमाया आहे असं म्हणण्यास हरकत नाही. श्रीदेवी माऊलीची पाषाण मूर्ती ही शाळीग्राम या पाषाणापासून बनलेली असून ती 3.5 फूट उंचीची आहे. ती उग्ररूप धारण करणारी आहे. ती चतुर्भुज असून तिच्या हाती त्रिशूळ शंख आहे. ती अश्वारूढ आहे. तिला कंठी पुष्पांचा हार शोभून दिसतो. मत्स्यकृती कुंडले तिच्या कर्णे शोभून दिसतात. फाळी कुंकवाचा टिळा भक्तांचं ध्यान आकर्षित करतो. ती मुकुटधारिणी असून नाना अलंकारांनी सुशोभित आहे. अशी ही माऊली विघ्नहरण करणारी आपल्याला सुखशांती देते. देवीला साखरेचा नैवेद्य प्रिय आहे, त्यामुळे बरेच लोक देवीला साखर ठेवतात. 2024-25 चे विश्वस्त म्हणून अशोक गोपाळ परब, विजय गुणाजी गावडे, संदीप मोहन परब, सदानंद पुंडलिक हाडकी, अनंत घनश्याम नाबर हे 5 विश्वस्त या वर्षीचा कारभार पाहतात. या सहस्रचंडी अनुष्ठान निमित्त शिरोडा गावासहित सर्व भाविकांना आई माऊली उदंड निरोगी आयुष्य देवो हीच प्रार्थना.
स्वागतोत्सुक श्रीदेवी माऊली शिरोडा सहस्रचंडी अनुष्ठान 2025. अध्यक्ष राजन श्रीपाद शिरोडकर, कार्याध्यक्ष मयुरेश चंद्रकांत शिरोडकर, सचिव नारायण कृष्णाजी परब, खजिनदार नंदकुमार विठोबा परब, सहसचिव चंदन सदानंद हाडकी, अमित राजन गावडे, प्रमोद लाडोबा नाईक, भालचंद्र वासुदेव दीक्षित, अनिल श्रीरंग निखारगे, रवी तुकाराम पेडणेकर, केशव सुधाकर परब. उपाध्यक्ष सचिन एकनाथ गावडे, अमोल पांडुरंग परब, सिद्धेश विजय परब, भाऊ आंदुर्लेकर, जनार्दन पडवळ, राजन कांबळी, राकेश विश्वनाथ परब, उल्हास पांडुरंग गावडे. सहखजिनदार सुरेश बळीराम परब, अनिल विष्णू गावडे, प्रशांत विष्णू परब, ज्ञानेश्वर पुंडलिक परब, मदन रघुनाथ परब, प्रतिन रमाकांत हाडये, राधाकृष्ण शांताराम शिरोडकर. श्रीदेवी माऊली पंचायतन देवस्थान शिरोडा सहस्रचंडी अनुष्ठान 2025 निमित्त येणाऱ्या सर्व भाविकांचे हार्दिक स्वागत. स्वागतोत्सुक माननीय श्री दीपक वसंतराव केसरकर, आमदार सावंतवाडी विधानसभा मतदारसंघ तथा माजी शालेय शिक्षण मंत्री, महाराष्ट्र राज्य. श्रीदेवी माऊली पंचायतन देवस्थान शिरोडा सहस्रचंडी अनुष्ठान 2025 निमित्त येणाऱ्या सर्व भाविकांचे हार्दिक स्वागत. स्वागतोत्सुक Rajendra Pol, engineers and contractors, road furniture, thermoplastic road, making point, interior design. Contact number 9422041382. Mister Uday Patil, contact number 7588863267. Jeevan Prakash complex, Jaitapkar colony, Sindhudurg Nagari. Sridevi Mauli Panchayatan देवस्थान शिरोडा सहस्रचंडी अनुष्ठान 2025 निमित्त येणाऱ्या सर्व भाविकांचे हार्दिक स्वागत. स्वागतोत्सुक सिंधुदुर्ग जिल्हा मध्यवर्ती सहकारी बँक लिमिटेड, अध्यक्ष माननीय श्री मनीष दळवी, अध्यक्ष माननीय श्री अतुल काळसेकर, उपाध्यक्ष. दुर्वांकूर विशेष मुदत ठेव योजना, मुदत 21 महिने, व्याजदर 8.20%. योजना 31 मार्च 2025 पर्यंत. आजच बँकेच्या नजीकच्या शाखेशी संपर्क साधा. 7070656500.